गाडीत बसले असताना डोके हातबाहेर काढू नका असं आपल्याला नेहमी सांगितलं जातं. असं केल्यास अपघात होण्याची शक्यता असते. मात्र या नियमांकडे दुर्लक्ष करणं एका महिलेच्या जीवावर बेतलं आहे. गया इथं एका बसमधून प्रवास करत असताना एका महिलेला उलटीचा त्रास झाला. तिने उलटी करण्यासाठी गाडीतून डोकं बाहेर काढले असता एका भरधाव गाडीनं दिलेल्या धडकेमुळे तिचे शिर धडापासून वेगळे होऊन तिचा जागीच मृत्यू झाला. बुधवारी दुपारी पंचनपूर चौकाजवळ ही घटना घडली. सुमिंता देवी वयवर्ष अठ्ठेचाळीस असं मृत महिलेचं नाव आहे. आजारी असल्याने वैद्यकीय उपचार घेण्यासाठी ही महिला गोहून गया इथं जात होती. ती एका बसमधून प्रवास करत होती. बस पंचनपूर बाजारपेठेत पोहोचताच महिलेला उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे तिनं खिडकीतून डोकं बाहेर काढलं. याचवेळी गयाकडून येणाऱ्या एका भरधाव वाहनाने महिलेला डोक्यावर जोरदार धडक दिली. यामुळे तिचं शरीर हे धडावेगळं झालं. महिलेचे रक्ताने माखलेले शरीर व डोकं नसल्यामुळे प्रवाशांचा थरकाप उडाला. प्रवासी किंचाळल्याने चालकाने बस थांबवली. बसमधील प्रवासी तातडीनं खाली उतरले. या घटनेची माहिती मिळताच डायल एकशे बाराचे पथक व पंचनपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मोठ्या प्रयत्नाने महिलेचा मृतदेह बसमधून बाहेर काढला. पोलिसांनी शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला. सुमिंता तिची लहान बहीण आणि बहिणीच्या मुलासह उपचारासाठी गया इथं डॉक्टरांकडे जात होती. दरम्यान ती एका भीषण अपघाताची बळी ठरली.